जलसागरच्या अरुण कापसेला सांगलीतून अटक. अंधारी खून प्रकरणात सातारा एलसीबीची धडाकेबाज कारवाई. जिल्हाभर गाजलेल्या अंधारी तालुका जावली येथील संजय शेलार यांच्या खून प्रकरणी जलसागरचा मालक मुख्य आरोपी कन्हेरचा बडा मासा अरुण कापसे याला अखेर सांगलीमधून अटक झाली. सातारा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली. अरुण कापसे हा अनेक दिवसांपासून पोलिसांना गुंगारा देत होता. काल रात्री त्याला मिरज येथून ताब्यात घेण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले. कापसे हा प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक म्हणून ओळखला जातो. तसेच त्याला राजकीय जीवनामध्येही मोठा प्रभाव आहे. त्याला झालेली अटक ही सातारा जिल्ह्यासाठी धक्कादायक मानली जात आहे. एलसीबीच्या सहाय्याने मेढा पोलिसांनी यापूर्वी या खून प्रकरणात दोघांना अटक केली आहे. सध्या ते पोलीस कोठडीत आहेत. या दोन्ही सराईत गुन्हेगारांना कंपनी द्यायला आता कापसेही गेला असून लवकरच या तिघांची रवानगी सातारा जिल्हा कारागृहात होणार आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, 2 जानेवारीला कास पठारच्या झाडीत अंधारी गावानजीक कास बामनोली रस्त्यावरील मोरी शेजारी एक मृतदेह आढळून आला होता. दरम्यान मृतदेहाची ओळख पटल्यानंतर हा व्यक्ती अंधारी गावचा रहिवासी असल्याचे समोर आले होते. शेलार यांच्या मृत्यूनंतर आत्महत्या की खून याबाबत नागरिकांच्या आणि कुटुंबियांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. मात्र शवविच्छेदन अहवालानंतर संजय शेलार याच्या छातीवर मार लागल्याने हत्या झाल्याचे उघड झाले होते. दरम्यान संजयच्या वडिलांनी कन्हेरच्या बड्या माशाने माझ्या मुलाचा खून केल्याचा आरोप केला होता. याबाबत लोकवृत्तने वारंवार आवाज उठवला होता. हे प्रकरण जिल्हाभर चांगलेच गाजले. आरोपी अद्याप फरार का या मथळ्याखाली तपास यंत्रणेवर लोकवृत्तने ताशेरे ओढले. अखेर 14 दिवसानंतर यातील मुख्य संशयित आरोपी अरुण कापसे याला अटक केली होती. मात्र पोलिसांनी तपासात जाणीवपूर्वक त्रुटी ठेवत कापसेला सोडून देण्यात अर्थातच फरार होण्यास मोलाची भूमिका बजावली होती. यावेळी मेढा पोलिसांसह सातारा स्थानिक गुन्हे शाखेवर समाजामधून टीकेची झोड उठली होती. मात्र यानंतर संजय शेलार यांच्या पत्नीने कापसेच्या विरोधात अनेक खुलासे केल्याने आपल्याला कोणत्याही क्षणी अटक होऊ शकते याची कल्पना आल्याने कापसे फरार झाला. सातारा पोलिसांची 4 पथके कापसेच्या शोधार्थ रवाना झाली होती. अखेर काल रात्री सांगली जिल्ह्यातून त्याला ताब्यात घेण्यात आले. यानंतर एलसीबीच्या पथकाने सहाय्याने मेढा पोलिसांनी त्यास अटक केली आहे. लोकवृत्तमुळेच कन्हेरचा हा बडा मासा पोलिसांच्या गळाला लागला हे वाक्य सोशल मीडियावर आज खूप ट्रेंडिंग आहे. याबाबत शेलार कुटुंबियांसह अंधारी ग्रामस्थांनी पोलीस यंत्रणेसह लोकवृत्तचे आभार मानले आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांचेही जिल्हाभरातून कौतुक होत आहे. मात्र या गंभीर खून प्रकरणात तपास यंत्रणा आणखी कोणाकोणाला सह आरोपी करणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे.